शंकर चौगुले यांचे दंड थोपटले, नगरसेवक पदासाठी परिचारक गट देणार पाठबळ. पंढरपूर प्रतिनिधी. प्रभाग क्रमांक एक. पंढरपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी सगळीकडे राजकीय हालचालींना वेग आला असून प्रभाग क्रमांक एक मधून समाजसेवक शंकर एकनाथ चौगुले यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असलेल्या चौगुले यांनी सामाजिक कार्यातून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. चौगुले यांनी कडबे गल्ली, कुंभार गल्ली, नामानंद महाराज मठ परिसरात रक्तदान शिबिर, अन्नदान, सांस्कृतिक कार्यक्रम, महिला व ज्येष्ठ नागरिकांशी संवाद तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवत प्रभागात सक्रिय उपस्थिती ठेवली आहे. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या पुण्यतिथी आणि प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी राबवलेले उपक्रम विशेष लक्षवेधी ठरले आहेत. मागील निवडणुकीत चौगुले यांनी इच्छुक असूनही प्रशांत परिचारक यांनी दिलेल्या शब्दाखातर निवडणुकीतून माघार घेतली होती. यावेळी मात्र त्यांनी स्वतः निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली असून प्रभागात जातीने भेटी देत जनसंपर्क वाढवण्यावर भर दिला आहे. माध्यमांशी बोलताना शंकर चौगुले म्हणाले, मी मागील पंचवीस वर्षे प्रशांत मालकांसोबत निष्ठेने कार्यरत आहे. त्यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनानेच मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. मला खात्री आहे की यावेळी परिचारक कुटुंब माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. प्रशांत परिचारक गटाकडून अधिकृत पाठिंबा मिळणार का, हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र प्रभाग क्रमांक एक मधील जनतेत शंकर चौगुले यांच्या कामाची सकारात्मक चर्चा असून त्यांच्या उमेदवारीमुळे निवडणुकीत चुरस वाढणार हे निश्चित आहे.